विकासशेठ गोगावले वाढदिवसाच्या निमित्ताने मोफत आरोग्य शिबिराचे यशस्वी आयोजन. महाड विधानसभा क्षेत्राचे आमदार भरतशेठ गोगावले यांचे सुपुत्र व शिवसेना शिंदे गटाचे महाराष्ट्र राज्य युवासेना कोर कमिटी सदस्य तथा कोकण विभाग सचिव विकास गोगावले यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून शिवसेना शाखा आसनपोई महाडतर्फे मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन रविवार दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी आसनपोई ग्राम विभागात करण्यात आलं होतं. या संपूर्ण विभागातील तीनशे पन्नासहून अधिक गरजवंतांनी या संधीचा लाभ घेऊन शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या शिबिरांतर्गत तज्ज्ञ डॉक्टरांमार्फत मधुमेह, रक्तदाब, नेत्र तपासणी, अल्पदरात चष्मे वाटप, हृदयाची तपासणी तसेच गरजेनुसार ठराविक औषधांचं देखील मोफत वाटप करण्यात आले. शिबिरास विकास गोगावले यांची प्रमुख उपस्थिती लाभली. त्यांनी सर्व ग्रामस्थांचे मनापासून आभार मानून त्यांच्याप्रती दाखवलेल्या या प्रेमाचं विशेष कौतुक केले. विकास गोगावले यांसह विजय मालुसरे, मनोज काळीजकर, दिलीपदादा शिंदे, रुपेश करजीवकर, अजय पार्टे, एम एम ए अध्यक्ष संभाजी पठारे व अन्य क्षेत्रातील विविध मान्यवरांनी दिवसभरात या शिबिरास भेट देऊन मनःपूर्वक शुभेच्छा देऊन या स्तुत्य उपक्रमाचे कौतुक केले. शिबिरांतर्गत तपासणी केलेल्या रुग्णांपैकी सोळा जणांवर शस्त्रक्रिया केली जाणार असून याचा संपूर्ण खर्च आसनपोई शाखेमार्फत करण्यात येणार आहे. या शिबिराचा यशस्वी आयोजनासाठी शिवसेना शाखा आसनपोईतर्फे गरुडबुवा, राजेश गोळे, परेश सोनावळे, आशिष मस्के, दिलीप मस्के, प्रदीप सोनावळे, तुकाराम पवार, अमित जाधव, विनोद जाधव, राणी खोपडे, कुंदाताई पवार, सुशांत जाधव, कल्पेश मस्के, किसन पवार, लहू जाधव, अंकुश जाधव, सुकन्या शिर्के यांसह सर्व अधिकारी व शिवसैनिकांनी प्रचंड मेहनत घेतली. Bureau report.
खरं तर आसनपोई ग्रामस्थांचा मनापासून आभार मानतो की त्यांनी चांगली संकल्पना या ठिकाणी आज राबवलेली आहे आणि असणारे आमचे सर्व ज्येष्ठ शिवसैनिक, वडीलधारी शिवसैनिक, महिला बहिणी, माता बहिणी या सगळ्याच वर्गांचा मी मनापासून आभार मानतो. युवा सेनेचेही देखील आभार मानतो आणि मोफत जो कोण इथं रुग्ण येईल त्याचा मोफत तपास, त्याच्यावरती मोफत उपचार आणि ताबडतोब जर समजा एखाद्या कुणावरती शस्त्रक्रिया करायची झाली तर ताबडतोब त्याला मुंबईला किंवा पुण्याला या ठिकाणी हलवायची देखील जबाबदारी सर्व ग्रामस्थांनी, डॉक्टर्सनी घेतलेली आहे. अशा प्रकारचं जलद गतीने हे आरोग्य शिबिर या ठिकाणी प्रथमच महाडमध्ये होतंय. त्याबद्दल मला जे काय आशीर्वाद आणि जे काय प्रेम या गावाने दिलं त्याबद्दल मी गावकऱ्यांचा मनापासून आभार मानतो आणि माझ्या मतदारसंघाच्या वतीने, आमदार साहेबांच्या वतीने देखील त्यांनाही देखील पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि जे काय आदर्श आज या गावाने दाखवलेला आहे तसंच आदर्श इतर गावांनी दाखवला तर बरं होईल. माझ्या वाढदिवसासाठी दाखवला अशातला भाग नाहीये, परंतु जे काय लोकांची जनतेची सेवा जी काय करायची प्रथा त्यांनी आज या ठिकाणी उचललेली आहे त्याबद्दल त्यांचे मी मनापासून आभार मानलेले आहेत.
शिवसेना शाखा आसनपोई आणि युवासेना शाखा आसनपोई यांच्या विद्यमाने या ठिकाणी आसनपोई येथे अ, सन्माननीय कोर कमिटी सदस्य आणि कोकण विभागाचे अ, सचिव अ, विकासशेठ गोगावले यांच्या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी अ, आरोग्यम धनसंपदा या फाउंडेशनच्या वतीने आणि सिद्धिविनायक हॉस्पिटल यांच्या वतीने या ठिकाणी आज फार मोठ्या प्रमाणामध्ये आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि मोफत शस्त्रक्रिया या ठिकाणी आपण करून देणार आहोत. ज्या कोणाला अशी गरज लागेल त्याला आपण मुंबई येथे घेऊन जाऊन त्याची शस्त्रक्रिया करून देणार आहोत. हे आरोग्य शिबिरामागचं आयोजन अशा पद्धतीचं आहे की या विभागातील गोरगरीब जनतेला शेवटच्या माणसापर्यंत आरोग्याची सेवा मिळावी, जेणेकरून त्यांचं आरोग्य चांगलं राहील आणि ते आपल्या संसारामध्ये सुखी कसे होतील, हा खऱ्या अर्थाने या ठिकाणी हेतू होता. आणि तो हेतू सन्माननीय या ठिकाणी आमदार भरतशेठ गोगावले यांचे अ, मार्गदर्शनाखाली शिवसेना शाखा या ठिकाणी काम करत आहे आणि म्हणून लोकांच्या गरजेसाठी काय उपयुक्त आहे अशा पद्धतीचं या ठिकाणी आपण या हा म- आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आणि ह्या आरोग्य शिबिराच्या आयोजनासाठी आज हजारो मंडळी या ठिकाणी या ठिकाणी आलेली आहेत, जेणेकरून त्यांना त्याचा त्या आरोग्य शिबिराचा लाभ घेता येईल आणि आपल्या शरीरामध्ये असणाऱ्या व्याधी कशा पद्धतीने निघून जातील, हा खरा आमचा उद्देश आहे आणि हेतू आहे. धन्यवाद.